हळद आणि आले पिकामध्ये बघायला गेलं तर करपा रोगामुळे जवळजवळ वीस ते साठ टक्क्यांपर्यंत नुकसान होतं. हे नुकसान टाळण्यासाठी योग्य वेळी योग्य व्यवस्थापन करणं खूप महत्वाचं आहे. तर त्याच्यासाठीच आपण सरांच्या मार्गदर्शनाला सुरुवात करूया. सर, आले आणि हळदीमध्ये करपा रोगास खूप मोठ्या प्रमाणावर जाणवता जाणवतो. तर त्याच्यामध्ये महत्वाचे दोन प्रकार पडतात. त्या दोन प्रकारामध्ये जर बघायला गेलं तर प्रत्येक प्रकार, आता जो हळदीचा करपा आहे किंवा हळदीचे जे टिपके म्हणतो आपण, पानांवरती जे टिपके पडतात, प्रत्येकाची लक्षणं वेगळी आणि त्याला जे अनुकूल वातावरण आहे ते वेगवेगळं आहे. आणि ते करपा रोग जो पसरतो त्याचे जे जे आपण म्हणतो जे जे बुरशा आहेत त्या पण वेगवेगळ्या आहेत. तर त्याच्याबद्दल थोडंसं मार्गदर्शन करावं की शेतकऱ्यांनी पानांवरील करपा आणि टिपके हे दोन्ही कसं ओळखावं?
बरोबर आहे. बऱ्याच वेळा काय होते, हळद किंवा असो किंवा आले असो, करपा हा पानावरचा करपा आणि महत्वाचं म्हणजे पानावरचा करपा हा जास्त पहिल्यांदा त्रास द्यायला चालू करतो. तो बऱ्याच वेळा काय होतं, पूर्णच पान असं करपायला सुरुवात व्हायला चालू होते. कलरट्रिकम नावाची एक बुरशी आहे, पहिल्यांदा पानावरती गोल ठिपका तयार करते आणि ते गोल ठिपका वा तर पहिल्या फोटोमध्ये जो आल्याचं जे पीक दाखवलेलं आहे त्यामध्ये तुम्हाला जो पूर्ण पान असं करपलेलं दिसतं बघा, तो आहे कलेक्ट्रिकम करता. पहिल्यांदा जी अवस्था आहे की तो जर पाहायचं म्हणलं तर पहिल्यांदा असं दोन नंबरच्या फोटोमध्ये पहिल्यांदा ठिपका दिसतो, तीन नंबर दोन तीन नंबरच्या फोटोमध्ये ती ठिपक्यांची मोठी वाढ झाली आणि चार नंबर ठिपक्याने पूर्ण पानावरती पूर्ण व्यापलं. सेम कंडिशन आल्यामध्ये आणि हळदीमध्ये पण ही असंच प्रकारे पडतो. कलेक्टोट्रिकम नावाच्या बुरशीमुळं, कलेक्टोट्रिकम कॅप्सिसी या बुरशीमुळं हा पानावरील करपा नक्कीच जास्त लोकांना त्रासदायक राहतो. वातावरण काय आहे, अचानक तापमान वाढलं, कंटिन्युअस गेल्या वेळेला पाऊस असला आणि अचानक तापमानाची वाढ झाली, तापमान जवळजवळ पस्तीसच्या आसपास या काळात गेलं आणि हा थंड संध्याकाळी जर हवेत गारठा असला, आर्द्रता असेल तर नक्कीच या बुरशीमुळे आपल्याला प्रादुर्भाव पिकावरती, आल्यावरती आणि हळदीवरती नक्की दिसायला चालू होतो. तसेच या पानावरील करपा कंट्रोल करण्यासाठी आपल्याला वेळच्या वेळी नियोजन करणं खूप गरजेचं राहतं. धन्यवाद.
धन्यवाद सर. तुम्ही करपा कसा ओळखायचा? तर करप्यामध्ये बघायला गेलं तर सरांनी जसं सांगितलं, आता पहिला फोटो तो दोन नंबरचा फोटो आहे, त्याच्यामध्ये जर बघितलं तुम्ही पहिल्यांदा एक छोटा गोल पडलेला आहे जो की अनियमित आकाराचा आहे, त्याला कोणता आकार नाहीये. आणि तोच जर दुसऱ्या फोटोमध्ये तिसऱ्या फोटोमध्ये बघायला गेलं तर त्याचं प्रमाण वाढत वाढत गेले. तर असंच पानांवरती जर एक टिपका पडून पूर्ण नंतर जर प्रमाण वाढलं तर पूर्ण पान आपलं करपल्यासारखं पूर्ण पान करपतं. तर ह्याच्यामध्ये जो कोलिटोट्रम कॅप्सिकी आहे तर ही महत्वाची बुरशी त्याला हे होते. आणि याच्यामध्ये जर बघायला गेलं तर तुम्ही हे जे पान करपा पडलाय ते पान उन्हाकडे जर पकडलं पकडून धरलं तर त्याच्यामध्ये बारीक बारीक अशा रिंग रिंग दिसतात.
तसं तुम्ही ओळखू शकता. तर पानांवरील करपाबद्दल तर सांगितलं, पण आता सर पानांवरती टिपके म्हणजे आपण जो लीफ ब्लॉच म्हणतो, हा पण रोग, हा जो करप्याचाच प्रकार आहे, शेतकऱ्यांना कसा ओळखायचा त्याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगा.
बरोबर. या पानावरील करपा आणि ह्या दोन्हीमध्ये बऱ्याच वेळा शेतकऱ्यांची गफलत होत असते की दोन्हीला औषधाचं प्रमाण काय वापरायचं, कसं वापरायचं, कधी वापरायचं हे धरण्यासाठी पानावरील ठिपके जे आहेत, पानावरील ठिपके जे आहेत ते बऱ्याच वेळा टॅफ्रिना मॅक्युलन्स नावाच्या बुरशीमुळं हा प्रकार पानावरील ठिपके आपल्या हळदीवरती किंवा आल्यावरती येत असतात. पहिल्यांदा पानावरती बारीक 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 ठिपके पडतात आणि ठिपक्यांची संख्या वाढायला चालू होते. तसंच मगाशी जसं करपा होता, करप्यामुळे काय होतं, पहिल्यांदा ठिपका पडतो म्हणजे गोल रेषा असा रिंग असं तयार होतात आणि तो पूर्णपणे व्याप एकमेकाच्या पानात एकमेकात व्यापत जातो. तसंच ते पानावर करपा होतो. नंतर पानावर ठिपके जे असतात ते पानावर ठिपक्यामध्ये एक ठिपका पडला त्या बाजूला दुसरा ठिपका पडतो, तिसरा ठिपका पडतो, चौथा ठिपका पडतो, असे ठिपक्यांची संख्या वाढते. टॅफ्रिना मॅक्युलस नावाच्या बुरशीमुळे हा प्रकार आपल्याला आल्यामध्ये आणि हळदीमध्ये जाणवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. तर शेतकरी बांधवांनो, सरांनी सांगितल्याप्रमाणे आणि जसं तुम्ही फोटोत बघताय तर पानांवरील पानांवरील ठिपके आणि पानांवरील करपा हे कसं ओळखायचं ते सांगितलं. पानांवरील ठिपक्यामध्ये जसं आता तुम्ही पानांवरील करपामध्ये बघितलं की काळ्या प्रकारचे आणि मोठे अनियमित आकाराचे ठिपके पडलेले असतात, पण पानां जो टॅफ्रिना मॅक्युलन्स नावाचे जे बुरशी आहे त्याच्यामध्ये बारीक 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 जसे आपण पाण्याचे जसे ठिपके पडतात, वॉटर ड्रॉपलेट्स जसे असतात त्याच्याप्रमाणे आल्याच्या पानांवरती आणि हळदीच्या पानांवरती तो असं पाणी शिंपडल्यासारखे ठिपके पडतात, छोटे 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 आणि भरपूर पडतात आणि नंतर त्याचं प्रमाण वाढून ते एकत्र होतात. आणि हे ठिपके जर बघायला गेले नॉर्मली पानाच्या मध्यभागी म्हणजे पानाच्या एका बाजूला, पानाच्या कडेला जास्त असतात, तर ते तुम्ही तसं ओळखू शकता.